आहे तुमचे आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेखी पोलीस भरतीची तुमची जी परीक्षा आहे 7 जुलैला तुमची परीक्षा होणार आहे 7 तारखेला. त्यामुळे मित्रांनो काय जे तुमच्या सूचना आहेत त्या काय दिलेल्या आहेत तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं आता अप्पर पोलीस महासंचालक व खास पथक यांचे सूचना दिलेल्या आहेत. आणि मित्रांनो बघा, जे आता नवीन उमेदवार आहेत त्यांची ट्रेनिंगची तारीख पण कधी मिळणार आहे लवकर पेपर होऊन, कारण पुढे विधानसभा निवडणूक आहेत, संपूर्ण जी प्रोसेस आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. बघा व्हिडिओला सुरुवात करूया. भरतीमध्ये उमेदवार एकापेक्षा जास्त ठिकाणी आवेदन अर्ज करून देण्याचे प्रकार टाळण्यासाठी पूर्वी एकाच दिवशी लेखी परीक्षा घेण्यात येत असे, परंतु यावर्षी अशा उमेदवारांकडून एकाच दिवशी हजर राहून परीक्षा देण्याबाबत हमीपत्र घेण्यात आले आहे. तरी असे देखील प्रकार टाळण्यासाठी लेखी परीक्षेसाठी एकाच या गुणवत्तेनुसार निवड झालेल्या उमेदवारांची माहिती कार्यालयात सादर करावी, जेणेकरून सदर माहितीची सेंट्रल डेटावर बेसवर मध्ये जी पडताळणी आहे ती करणे शक्य होईल. तर सॉफ्ट कॉपी डिजिटल स्वरूपातील माहिती घेणे, फेरफार गैरप्रकार टाळण्यासाठी सर्व डेटांची प्रिंट काढून त्यावर सर्व संबंधितांची स्वाक्षरी घेणे, रेकॉर्ड तयार ठेवावे. तर ज्याप्रमाणे मैदानी चाचणीच्या वेळी उमेदवारांचे फोटो पडताळणी, व्हिडिओ रेकॉर्डिंग करणे इत्यादी दक्षता घेण्याचे आले आहे, त्याचप्रमाणे लेखी परीक्षेच्या वेळी देखील कडक तपासणी ठेवावी. तसेच निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यापूर्वी सदर माहितीची पडताळणी करावी. 2 वर्षापूर्वी लेखी परीक्षेमध्ये मायक्रोचिप व मायक्रोफोनचा वापर करून तयार करण्यात आलेल्या चायनीज मॉडेलचा वापर करून गैरप्रकार करण्यात आल्याचे निदर्शनास आले होते. त्या अनुषंगाने परीक्षा केंद्रावर उमेदवारांची अंगझडती घेऊन दक्षता घ्यावी. तसेच बघू शकता की परीक्षा केंद्रावर बटन कॅमेरा, पेन कॅमेऱ्याचा वापर करून पेपरचा फोटो ईमेलद्वारे बाहेर पाठविणे इत्यादी प्रकार टाळण्यासाठी उमेदवारांना पेन देखील पुरवण्यात यावेत. तर बघू शकता तुम्ही, परीक्षा केंद्राच्या परिसरात शक्य असल्यास जॅमर देखील बसवण्यात यावे. परीक्षा केंद्रातील पर्यवेक्षक यांनी देखील संशयित उमेदवारांच्या हालचालींवर लक्ष ठेवून दक्षता घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की ज्या उमेदवारांची मैदानी चाचणीमध्ये स्टेरॉइडचा वापर करण्याचे गैरप्रकार निदर्शनास आले आहेत, उमेदवारांना गैरमार्गाचा अवलंब करण्याची शक्यता विचारात घेत घटक प्रमुखांनी दक्षता घ्यावी. लेखी परीक्षेची प्रश्नपत्रिका सेट करताना परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी घ्यावीत. बघू शकता की विशेष घटकांवर देखरेख ठेवावी. लेखी परीक्षेची मैदानी उत्तरपत्रिका OMR sheet तपासणी करताना CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत. तसेच शीट स्कॅन होताना तात्काळ निकाल तयार करून त्यांची प्रिंट काढून संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना त्यावर स्वाक्षरी घेऊन माहिती तयार करण्यास, जेणेकरून फेरपडताळणीच्या वेळी त्याचा उपयोग होईल. तर बघू शकता मित्रांनो, सॉफ्ट कॉपी डिजिटल स्वरूपातील माहितीवर अवलंबून न राहता डेटा चोरी व फेरफार टाळण्यासाठी स्वाक्षरी अभिलेख जतन करावा. तर मित्रांनो बघू शकता 12वी सूचना तुम्ही इथं बघू शकता की काय दिलेले आहे. तर जे अंतरिम निवड यादी आहे प्रसिद्ध होतात उमेदवारांचे 15/9 बघू शकता 15/9/2024 रोजी प्रशिक्षण सुरू करणे प्रस्तावित असल्याने त्यापूर्वी कागदपत्रे पडताळणी, चारित्र्य पडताळणी तर प्रक्रिया ही पूर्ण जेणेकरून मूलभूत प्रशिक्षण तात्काळ पाठवण्यात येईल. तर मागील भरतीमध्ये उशिरा हजर झालेले अनुकंपा तत्वावर झालेले उमेदवार यांना देखील हजर करून घेऊन त्यांना जी भरती प्रक्रिया आहे त्या उमेदवारांसोबत प्रशिक्षणाला हजर राहावे. कारण मित्रांनो बघा पुढे बघू शकता की कार्यवाही जेणेकरून विधानसभा निवडणुकीच्या जास्तीत जास्त मनुष्यबळ उपलब्ध होऊ शकेल, त्यामुळे हे वेळेत प्रक्रिया पूर्ण करण्याची दक्षता घ्यावी. तर बघू शकता जे नवीन उमेदवार आहेत मित्रांनो, आता 7 जुलैला तुमची परीक्षा आहे आणि जे उमेदवार पोलीसमध्ये सिलेक्ट होतील त्यांना मित्रांनो बघू शकता की 15/9/2000 रोजी प्रशिक्षण तुमचे सुरू होऊन जाणार आहे. त्या संदर्भात इथं माहिती दिलेली आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवर भेटत असते. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.